कोकणामध्ये सध्या भात शेतीचा हंगाम जोरात सुरू आहे. बळीराजासोबत रत्नागिरीतील GGPS प्रशालेतील गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी शेतात भात लावणी केली आहे. शेतकऱ्यांचे कष्ट आणि मुळात भात शेती कशी करावी याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, शेतीविषयी विद्यार्थ्यांना आवड निर्माण व्हावी या हेतूने गुरुकुलने हा उपक्रम हाती घेतला होता. शेतीची अवजारे, ट्रॅक्टर चालवणे, रोप काढणे, भात रोप लावणे आदी शेतीच्या कामाचा अनुभव विद्यार्थ्यांनी यावेळी घेतला. शेती आणि त्यात चिखलात केलेल्या भात लावणीचा वेगळाच आनंद या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळाला. जमीर खलफे, my Konkan, Ratnagiri.